उपवासवाल्यांसाठी आईंनी काय बनवलेलं आहे?
आता भेंडीची भाजी, पोळी, शेवची भाजी बनवते मी. छान बनवते आता मी.
आणि उपवासाचं काय बनवलंय तुमच्यासाठी?
भगर आणि आमटी.
बघूया.
बघू.
ही बघा, ही भगर आमटी बनवलेली आहे. आता इथं बनते शेवची भाजी. इथं बघा, अनिका अभ्यास करते. उद्या कसला पेपर आहे अनिका? मॅथची स्टडी करते. आता दिशूला जेवू घालते मी. पेन्सिल सोबत खेळते ती खाली. दिशूच्या ताटात आहे भगर, आमटी उपवासाची, भेंडीची भाजी, पोळी, कांदा. घे दिशू. दिशूला असं रोज जेवू घालावं लागतं. अनिकाचा अभ्यास करून झाला आहे. आता अनिका जेवण करते.
बस इथं बस.
हे बघा अनिकाचं ताट. दिशू, जेवण करताना नाटके करू नको, चल पुढे ये. चल पटकन, चल पटकन. जेवण करताना करू नको नाटके. जेवण करताना बघा किती नाटके करते दिशू. दिशू, तुला जेवण करायचंय की मार खायचा आहे?
जेवण.